मी असं ऐकलं की तू रडत होती काल.
नाही.
हा, तुला इकडे घर सोडून जायचं म्हणून तू रडू लागली होती. चल म्हणलं की निघायचं आपलं.
नाही तर नाही का तुम्ही जात जा सांग का आम्हाला, आम्ही घरात काय करत जा.
काय
कुठं काय
पाहिलं का व्हिडिओ?
पाहिला माहित होता मला ते.
काय वाटलं मग?
वाईट वाटलं मला.
आणि कोण वाटलं वाईट तुला?
जाऊ नाही वाटत रे, जाऊ नाही वाटत नाही जालना सोडून.
काय मग किती दिवस एका जागी राहता?
सगळं आयुष्य इथंच घालायचं.
हो, तसं नसतंय.
परी पाय ना, पाय ना आपल्या कुठं जायचं पाय ना.
दाखव परील तुम्हाला. परी तिकडे जाऊन उभं आहे, तिकडे आहे जवळ उभं आहे. हां, हाय परी, पप्पी दे ना एक. हां, तर कोणाला दाखवत ना अजून?
नाचून दाखव एकदा, नाचून दाखव पप्पाला.
गाणं नाही काही नाही, कसं नाचता तुम्ही?
आम्हाला तसंच नाचता येतं.
बाळा साडी घालायची ना तुला आज? हां, मी साडी काढून ठेवलेली तिला घालायसाठी.
त्याच्यावर ब्लाऊजच नाही सापडायला.
<clears throat> सापडेल ना मग. आणि का बरं तू नाही म्हणतीयस?
दुसरीकडे करमत नाही भाऊ,
काय मिळायचं? हां,
करमत नाही ना रे, मोकळं वातावरण राहत नाही.
चला भरा बॅगी गिगी.
हा
हां काय, हां उचलून घेऊन जाईन तुम्हाला सगळ्यांना.
आम्ही नाही येत.
हां, तुम्हाला यावं लागणार, असं कसं नाही येणार.
जा तुम्ही दोघं नवरा बायको पोगी पोगी जाते आमच्याजवळ.
हां, परी सोडून राहा सांगा तुम्ही.
नाही मग पोरीला ठेवतो मी इथं राहते.
परी राहत नाही इथं. मग काय करता आता?
मग बाई कशी येईन रे एवढ्या लांब.
सगळं येतं.
मै मनीषा,
15 दिवस नाही करमणार, 15 दिवसानंतर करमायला लागेल तिथं.
मै मनीषा कशी
येईल ना गाडी नाही काय का अमेरिकाला चालतो आपण. कमाल आहे बाबा यांची. सांगा मित्रांनो, काय करायला पाहिजे बरं यांच्यासोबत? तुम्हीच सांगा कमेंट्समध्ये.
इथं एकटी येत होती भाऊ, एवढ्या लांब येईन का ती?
येईन ना, कोण येणार नाही. अमेरिकाला गेलं तर तिथं येईन, तिथं काय
हा ते तू नवीन नवीन स्वप्न पाहायला तू.
नवीन नवीन स्वप्न कशाला? हां,
मग अमेरिका सांगायला, हे सांगायला, ते सांगायला.
चल म्हणलं की निघायचं आपलं.
नाही तर नाही का तुम्ही जात जा सांगा आम्हाला, आम्ही घरात काय करत जा. तुम्ही ड्युटीला जात जा सांगा, आम्ही काय करत.
आम्ही कुठे ड्युटीला जातो बाई? कोणतं ड्युटी आहे ना तुझी सून घरी?
काही काम करतो माणूस ती तिच्या पोरीतच बिझी राहते. दादा घरी बसून काय तिथं.
आज थोडीच पाहू आता काय करते तर.
दादा म्हणते 4 दिवस तिकडे राहत जाईन, 8 दिवस इकडे राहत.
तसं थोडी जमणार आहे म्हणा. इकडचं विकून टाकायचं आपल्याला, इकडचं विकून टाकायचं आहे, विकायचं आहे.
प्लॉट सोडत नाही. हं? नाही विकायचं.
त्याशिवाय तुम्ही तिकडं कसे असाल इकडचं विकलं नाही तर?
विकायचंच नाही बा ये.
विकायचं आहे.
नाही.
हो.
आम्हाला काय तू तटक तोड करतो काय?
नाही नाही, चला.
हं. नाही नाही, ते एकदा नेऊन टाकशील आम्हाला तिकडे, इकडे फिरून पाहू बी देशील नाही. घर राहू दे घर.
इकडं काय जालन्यात? नाही नाही.
हं.
बघा हे असं आहे मित्रांनो, यांना जरा समजत नाही कसं राहावं, काय राहावं, कुठं जावं.
असं काय? समजते आम्हाला. आणखी येडे का?
मग चला ना. नाही कर बरी परी, तुला जायचं पुण्याला? पुण्याला जायचं तुला?
हाच म्हणजे हा म्हणजे.
हां, काय खाशील तिथं? काय खाशील? भात. अजून?
शिरा, मॅगी, पोळी, वरण,
आणि अजून?
भाजी, मट्टू मट्टू,
आणि अजून? अजून? आणि चिक्की?
चिकी पण.
चिक्की. साडी आणि चिक्की म्हणजे लय जीव आहे बाबा तिचा. काय करा मित्रांनो, तेच समजत नाही. तर फायनली आपण कोमलला जरा बोलूया ह्याविषयी. मॅडम, तुम्ही व्हिडिओ पाहिला कालचा?
पाहिला.
कसं वाटलं तुम्हाला प्लॉट?
चांगला आहे.
चांगला आहे. मी असं ऐकलं की तू रडत होती काल.
नाही.
हां, तुला इकडं घर सोडून जायचं म्हणून तू रडू लागली होती. खरंच काय?
नाही.
बरं, इथं काय आठवणी जुळलेल्या का तुझ्या?
आहे ना, 2-3 वर्षाचे आहे ना.
3 वर्षाची आहे का? बरं, किती हॅप्पी आहे तिकडे जायला तू?
थोडी कमी असेल पण आहे, हॅपी आहे मी.
हॅप्पी आहे बरं का कोमल. कोणता प्लॉट आवडला, पहिला का दुसरा?
पहिला.
पहिला आवडला, दुसरा कोण नाही आवडला का बरं?
नाही तर तुम्ही नंतर नाही का ते तिथं खंबे रवलेले होते,
हां.
जागा आखलेल्या होत्या ना ते.
हां, तो का? ओके. काय करतेस तू?
वांग्याची भाजी.
वांग्याची भाजी करते कोमल. आणि लवकरच आम्ही जाणार आहे तिकडे. तर कोणता प्लॉट करणार आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तसं तर खूप सारे इमोशन्स जोडलेले आमचे या ठिकाणी. आणि मी गंज म्हणतोय की बाबा जायचं आहे जायचं आहे, पण माझा जन्म पण ह्याच जागी झालेला आहे, म्हणून मला देखील थोडा त्रास होणार त्या गोष्टीचा.
तुमचे जास्त आहे ना?
पण ठीक आहे, करूया ॲडजस्ट, नाही का? काय असतं ना, आपला जन्म ज्या ठिकाणी होतो, आपण 27-28 वर्ष ज्या ठिकाणी घालतो, त्यानंतर जागा सोडून जाणं एखादी ते मनाला नाही पटत किंवा थोडं वाईट वाटतंय. पण ठीक आहे, करूया काहीतरी ॲडजस्ट, कारण की आपण कशासाठी जातोय तुम्हाला देखील सांगितलेलं आहे. परीचं आपलं भविष्य आहे, परत काहीतरी बनायचा विचार आहे, तिला काहीतरी आपण बनवायचा विचार आहे. आणि मी सांगतोय आमच्या जालन्यामध्ये जेवढ्या सुखसुविधा नाही आहे तेवढ्या पुणे मुंबईसारख्या शहरात आहे. आणि सध्या देवाच्या कृपेने होत आहे, तर आपण करायला काय हरकत आहे. बरेचसे लोकं म्हटले की दादा तुझे पूर्ण म्हणजे सुरुवातीपासूनचे व्हिडिओ पाहिले, ज्यावेळेस आमचं नवीन लग्न झालं होतं त्या दिवशीपासून तुम्ही व्हिडिओज बघितलेले, तेव्हा आमची परिस्थिती काय होती आणि आता सध्या काय होती. कारण की तुमच्यासमोरच मी माझं हे घरसुद्धा बांधलेलं आहे. पहिले कसं घर होतं ते देखील तुम्ही बघितलं असेल, नसेल बघितलं माझ्या प्रोफाईलमध्ये जा, ओल्डेस्ट व्हिडिओ बघा, त्यामध्ये मी माझं घर दाखवलेलं आहे, माझं घर कसं होतं काय होतं. आणि हे सगळं काही शक्य झालेलं आहे तुमच्या सगळ्यांमुळे. तुम्ही सगळेजण आमचे व्हिडिओज बघतात, आम्हाला एवढं प्रेम देतात, त्याचसाठीच आता कुठलं तरी पाऊल उचलावं लागतंय, म्हणून आम्हाला तिकडं शिफ्ट व्हावं मला पर्सनली असं वाटत होतं, म्हणून तो प्लॉट वगैरे आपण करणार आहोत असं मी तुम्हाला सांगितलं आहे. बाकी आईचं आणि दादाचं मतसुद्धा हो आहे, ते दोघंही येणार आहे, पण त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही काही दिवसासाठी परत वापस इथे येऊ. पण मला ती गोष्ट मनाला पटत नाही, कारण की एकदा सोडून गेल्यानंतर मला इथं परत नाही यायचं आहे, ते कारण सांगतोय. त्यामुळंच इथून गेल्यानंतर डायरेक्टली तिकडे शिफ्ट होऊया. आता बांधकाम वगैरेचा काय विषय आहे ते देखील सांगेल. तर तसे आता पुण्याला चक्कर चालूच राहणार आहे. आणि अजून एक खूप मोठं रिझन आहे तिकडे जाण्याचं. आता आईचं टेन्शन काय आहे की माझी लेक माझ्या घरी कशी येणार. आता इकडे यायला 3 तास लागत होते, तिकडे यायला 9 तास लागतील, हो की नाही? आणि हां ठीक आहे जाईन, पण 2-3 दिवस शिल्लक राहील नाही का.
पूर्ण दिवस जाईल.
आणि ट्रेन वगैरे सगळं काही आहे, त्यामुळं तर काही ताण नाही आहे तिकडे यायचा. तर चला बघूया आता काय होतंय. तर बाकी इकडं कोण वांग्याची भाजी करत आहे. आज मला वांग्याची भाजी देते काय?
नाही, तुम्हाला वरण भात, बाकीच्यांना वांग्याची.
ओके ओके चांगलं आहे. रात्री 1:30 वाजला मित्रांनो घरी यायला.
लय अंधार झाला, कुत्रं भुकत होते ना.
हां हां नाही तर काय. आणि मला आता दुकानावर जायचं आहे, जवळपास 12 वाजायला लागले आता. आज जरा उशीर झाला मला जायला, पण जाऊया नाही का. पण एक मोठी गोष्ट अशी की कोमलसाठी जवळ झाली ती. कोमल तुझं माहेर जवळ झालं म्हणजे तिथून किती किलोमीटर आहे
जास्तीत जास्त 150.
इथून? किती आहे
150 नाही तरी कमी, 120 असं.
इथून? किती आहे?
इथून 200.
50-60 किलोमीटर जवळ गेली का तू? ओके चांगलं आहे मग. तुझी मम्मीच फोन आला की नाही प्लॉट वगैरे बघून?
नाही, आज त्यांनी व्हिडिओ नसून पाहिला म्हणून फोन नाही आला.
नाही पाहिला का? ओके. आणि मी ठिकाण नाही सांगितलं तुम्हाला कुठं प्लॉट घेतला आहे, ते सेक्युरिटी रिझन <laughs> तुम्हाला सांगेल मी नंतर का बरं नाही सांगितलं तर. आणि बरेच आपले मेंबर्स आहे, फॅमिली मेंबर, त्यांना कळालं असेल मी का नाही सांगितलं, तेच कारण आहे जे तुम्ही विचार करताय. काय तिथं 1 गुंठा जागा घेतलेली, 1 गुंठ्यात आपलं घर होऊन जाईल असं अपेक्षा ठेवूया, होईल ना?
हो हो.
ठीक आहे, बघूया काय होतंय तर. तोपर्यंत तर आहेच मी तुमच्यासोबत. आणि परीमध्ये आता थोडेफार स्किल डेव्हलप व्हायला लागलेत, तर तिला आता मला वाटतं थोडंफार डान्स क्लास वगैरे लावायचा विचार चालू आहे माझा. तुम्ही सांगा कसं वाटेल परीला डान्स क्लास. आता तिला एकदा शीचं तर कळतं म्हणा, पण सूचं नाही कळत एवढं. तर शीचं सूचं जेव्हा कळेन 2 वर्ष झाल्यानंतर मी तिला डान्स क्लास लावणार आहे. तुम्ही सांगा तुमचं काय मत आहे. तर इकडे बाळा, इकडे इकडे ना. आली माझ्याकडे ती, तिला आपण डान्स क्लास लावणार. परी इकडे, तुला डान्स क्लास लावायचा ना?
भाऊ बाहुली तुझी बाहुली.
इकडे ये. बरं बरं, आली बघा ती. ये इकडं. तुला डान्स क्लास लावायची ना? डान्स क्लास, हां हे बघा, हे माझी बाई डान्स क्लास लावायची.
तुला काय समजतं?
बाळा तू काय घेते हातात? बाय ही हे बघा, तुमची बाळ पण अशी करते सांगा. हे बघा, ही पेन्सिल घेतली आणि साऱ्या भीता रंगवा लागली. हा
सगळं प्रत्येक बाळा करते ते.
तेवढंच काम येतं का तुला? असं नाही करू बाळा, असं नाही करू. बरं चल, सगळ्यांनी एक पप्पी दे बरं. बरेच दिवस झाले पप्पी दिली नाही तू. हां पप्पी दे सगळ्यांना.
काय म्हणते शीतल?
हां कोणाला कोणाला
काय बी नाव घ्यायली पोरगी कोणाला बी.
नाही बाळा, असं नाही म्हणू नाही. हां तर चला आता आम्ही जातोय ऑफलाईन. बाकीचा आईला मी तसं सांगितलेलं आहे.
इथं कोणी शीतल नाही.
बस नाही 2 मिनटं ये इकडं. तसंच आईला मी सांगितलेलं आहे की आता तिनं नाही का आम्ही पुण्याला जाणार आहे, तर आईनं आता तिच्या लेकीसोबत किंवा आपल्या आत्यासोबत जे संबंध आहे ते तोडून टाकायला पाहिजे आता.
नाही रे बाप्पा, मी तोडत नाही.
पाय का काही
काही बोलता.
म्हणजे का तोडू का?
नाही काही नाही काही नाही, काय तुझ्या लेकीचं काही नाही.
नाही नाही नाही, तुम्हाला जायचं जा चांगले जाते.
हे बघा, हे असं वागणं आहे मित्रांनो माझ्या घरामध्ये.
हा मग जा, तुम्हाला जायचं तर.
गपचिप बसायचं त्या ट्रकमध्ये सरळ निघायचं.
काय मा लेकराला कोण आहे रे माईशिवाय?
हिला काय करू धरू करी हिला. तर चला मित्रांनो, जातो आता आम्ही ऑफलाईन. बाकी व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटू तुम्हाला नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. परी बाय कर बाळा, इकडे बघ ना,
जायच्या आधी एकदा हिंडून येऊ आपण.
बाय कर.